डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वर्षांतर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जुनं वर्ष जातं आणि नवं वर्ष येतं म्हणजे वर्षांतर होतं. याच वर्षांतरावरती मिश्किलपणे भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वर्षांतर. पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय. पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय जुने जात नाही आणि नवे येत नाही. पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय जुने जात नाही आणि नवे येत नाही. बाटली आणि ताटलीशिवाय निरोप आणि स्वागतही होत नाही. बाटली आणि ताटलीशिवाय निरोप आणि स्वागतही होत नाही. निरोप आणि स्वागतही होत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय जुने जात नाही आणि नवे येत नाही. पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय जुने जात नाही आणि नवीन येत नाही. ताटली आणि बाटलीशिवाय निरोप आणि स्वागतही होत नाही. ताटली आणि बाटलीशिवाय निरोप आणि स्वागतही होत नाही. निरोप आणि स्वागतही होत नाही. अधिक स्पष्टीकरण न देता सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. निरोप आला आणि स्वागत आला. निरोप आला आणि स्वागत आला, ग्लास बाटल्यांचा खळखळाट असतो. निरोप आला आणि स्वागत आला, ग्लास बाटल्यांचा खळखळाट असतो. ज्यांना निमित्त हवे असते त्यांचा तर खरा फळफळाट असतो. त्यांचा तर खरा फळफळाट असतो. त्यांचा तर खरा फळफळाट असतो. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. निरोप आला आणि स्वागत आला, ग्लास बाटल्यांचा खळखळाट असतो. ज्याचा त्याचा अनुभव वेगळा असू शकतो, तरी निरोप आला आणि स्वागत आला, ग्लास बाटल्यांचा खळखळाट असतो. ज्यांना निमित्त हवे असते त्यांचा तर खरा फळफळाट असतो. ज्यांना निमित्त हवे असते त्यांचा तर खरा फळफळाट असतो. त्यांचा तर खरा फळफळाट असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वर्षांतर. पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय जुने जात नाही आणि नवेही येत नाही.
पिल्याशिवाय आणि पाजल्याशिवाय जुने जात नाही आणि नवे येत नाही. बाटली आणि ताटलीशिवाय नव्याचे स्वागतही होत नाही. बाटली आणि ताटलीशिवाय नव्याचे स्वागतही होत नाही. दुसरं आणि शेवटचं कडं, निरोपाला आणि स्वागताला ग्लास बाटल्यांचा खळखळाट असतो. निरोपाला आणि स्वागताला ग्लास बाटल्यांचा खळखळाट असतो. ज्यांना निमित्त हवे असते त्यांचा तर खरा फळफळाट असतो. ज्यांना निमित्त हवे असते त्यांचा तर खरा फळफळाट असतो. त्यांचा तर खरा फळफळाट असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वर्षांतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.